कोपरगाव तालुका बेसुमार वाळू उपसा, तालुक्यात सुरू असलेले अगणित अवैध धंदे, पालिकेचा भोंगळ कारभार, महसूल विभागाचा रेशन घोटाळा, वाढती गुन्हेगारी, होय हे सर्व काही सुरू आहेत आपल्याच कोपरगाव तालुक्यात. म्हणजेच सध्या महाराष्ट्रातील बीड जिल्हा या सर्व अवैध व्यवसायामुळे चर्चेत आहेत. बीडचं बिहार झाले की काय हे असे अनेक ठिकाणी बोलले जात आहे. आज आपल्याला कोपरगाव बीड होत आहे का असा गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यात बेसुमार अवैध व्यवसाय सुरू आहेत, कारण कारण या सर्व गोष्टींवर प्रशासनाचा अंकुश नाही आणि प्रशासनावर लोकप्रतिनिधींचा अंकुश नाही. आज आपण या सर्व मुद्द्यावर बोलणार आहोत. नमस्कार, मी shaileshshinde आणि आपण बघत आहात डी न्यूज वेध वर्तमानाचा. सध्या कोपरगाव तालुक्यामध्ये सर्वत्र अवैध व्यवसाय जोमाने सुरू आहेत. कोपरगाव तालुक्यातून वाहत जाणारी वाहत असणारी गोदावरी नदी कोपरगाव तालुक्याचे भूषण आहेत. या जलवाहिनीमुळे अनेकांचे जीवन सुजलाम सुफलाम झाले आहे. तसेच अनेकांची वक्रदृष्टी या नदीवर पडली आहे आणि या आधुनिक राक्षसांनी गोदावरी नदीचे लचके तोडण्यास सुरुवात केली आहे. सध्या गोदावरी नदीच्या पोटातून, गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा बेसुमार सुरू आहेत. याला कोणाचे पाठबळ आहे? प्रशासनाने स्वतः वाळू उचलून ती वाटप करण्याचे ठरवले, परंतु यातही वाळू तस्करांनी पळवाटा काढून प्रशासनालाच सोबत घेऊन अवैध वाळू उपसा सुरू केला आहे. या वाळू उपसामुळे तालुक्यासहित शहरामध्ये अनेक अपघात होत आहेत. अनेक रस्ते फुटले असून फक्त पैसा कमवणे या उद्देशानेच हा वाळू उपसा प्रशासनाच्या मदतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे महसूलच्याच मार्फत हा वाळू उपसा सुरू असल्याचे दबक्या आवाजामध्ये तालुका भर चर्चा सुरू आहे. गेल्या महिन्यातच महसूलचे दोन अधिकारी लाच घेताना लाचलुचपत विभागाकडून पकडण्यात आले होते. त्यानंतर महिनाभरातच पुन्हा एक तलाठी व त्याचा एक साथीदार यांना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांकडून लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. म्हणजेच प्रशासनाचा, शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन या अधिकाऱ्यांना लाच घेताना लाज कशी वाटत नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
कोपरगाव तहसील कार्यालयातून आजपर्यंत अनेक तलाठी, तहसीलदार, विविध अधिकारी यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. तरीही लाच घेताना मागे पुढे न पाहणारे अधिकारी बिनदिक्कत लाच कशी घेतात? अधिकाऱ्यांना लाच कशी वाटत नाही? काहीही करा, आपले कोणीही काहीही वाकडे करू शकत नाही. कोणत्याही कारवाईत अधिकारी कर्मचारी पकडले तरीही त्यांना पुन्हा कामावर रुजू केले जाते. असेच काही कोपरगाव तालुक्यात सध्या सुरू आहेत. यावरही अनेक प्रश्नचिन्ह नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहेत. जर गुन्हा करूनच कर्मचारी अधिकाऱ्यांना शिक्षा होत नसेल तर अधिकारी तोच गुन्हा वारंवार का करणार नाही, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कोपरगाव तालुक्यात सध्या या वाळू तस्करांमुळे अनेक अनेक अवैध व्यवसाय वाढत चालले आहेत. तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांच्या कोळपेवाडी कारखान्यासमोरच रस्त्यालगतच अनेक अवैध व्यवसाय बिनदिक्कत कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत. कोपरगाव शहरातील मध्यवस्तीमध्ये कोपरगाव शहराच्या रस्त्यालगतच अनेक अवैध व्यवसाय जसे दारू विक्री, ऑनलाईन लॉटरी, मटका, जुगार असे अनेक व्यवसाय सुरू आहेत. अनेक या ठिकाणाहून अनेक वेळा पोलिसांच्या गाड्या ये जा करतात, मग हे पोलिसांना का दिसत नाही? म्हणजेच या सर्व व्यवसायाला पोलीस प्रशासनाचा पाठिंबा आहे का, असा प्रश्न सध्या तालुकाभर चर्चेत आहे. या अवैध व्यवसायामुळे अनेक गुन्हेगारी प्रवृत्ती सध्या वाढत चालली असून नशेमध्ये धुंद असलेले गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक शहरातून आपली दहशत माजवत राजरोसपणे फिरताय. हे पोलिसांना का दिसत नाही? की या गुन्हेगारांना कोणाचे राजकीय पाठबळ आहेत का? की या गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाचे पाठबळ आहेत का? असे गंभीर प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेसमोर उपस्थित होत आहे. असे असेल तर या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून संरक्षण व्हावे यासाठी सर्वसामान्य जनतेने कोणाकडे धाव घ्यावी? या सर्व प्रकारामुळे कोपरगाव तालुक्याचे नागरिक भयभीत झाले आहेत. आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष घालण्याची वेळ सध्या आली आहे. सत्ताधारी आमदार यांनी महसूल प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला याबाबत जाब विचारण्याची गरजेचे जाब विचारणं गरजेचे झाले आहे. लोकप्रतिनिधींचा धाक नसल्या कारणाने हे सर्व अधिकारी या सर्व गोष्टींना जबाबदार आहेत आणि या सर्व या सर्वांमध्ये कोपरगाव नगरपालिका प्रशासन ही मागे नाहीत. कोपरगाव नगरपालिका प्रशासनामार्फत कोपरगाव शहरातील नागरिकांना खरंच सुखसुविधा पुरवण्यात येत आहेत का?
अनेक नागरिक अजूनही मोठमोठ्या खड्ड्यांचे बळी पडत आहेत. शहरामध्ये निकृष्ट कामामुळे मुख्य रस्त्यावरच अजूनही धुळीचे लोट पसरत आहेत. कोपरगाव नगरपालिकेचे क्वचितच अधिकारी सध्या कामावर दिसत आहेत. कोण कधी सुट्टी घेतं, कोण कधी कामावर येतं, याकडे कोण लक्ष देणार, यावर कोणाचा अंकुश असणार? ही गंभीर बाब सध्या कोपरगाव नगरपालिकेत दिसून येत आहे. अनेक तक्रारी कोपरगाव नगरपालिकेत येत असून तक्रारी कोणाकडे द्याव्या हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. कोपरगावकरांना दर तीन दिवसाआड येणारे पाणी आता अचानक आठ दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. याबाबत कोणाकडे तक्रार करायच्या? अधिकारी जागेवरच नाही. स्वच्छता विभागाचा मोठा गैरकारभार सध्या सुरू आहे. त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना खुलासा मागवण्यात आला, परंतु त्याबाबत अजूनही त्या अधिकाऱ्याकडून तो खुलासा देण्यात आला नाही. गेल्या कित्येक दिवसापासून कोपरगाव शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत टपऱ्या टाकण्यात येत आहेत. या अनधिकृत बांधकामाकडे अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. यात कोणाचे हात ओले होत आहेत याकडे कोण लक्ष देणार? यावर कोणाचे अंकुश असणार? त्याचप्रमाणे कोपरगाव शहरात अनेक अवैध दिव भव्य दिव्य बॅनरबाजी करण्यात येते. फ्लेक्समुळे होणारे शहराचे होणारे विद्रुपीकरण, शहराचे मुख्य रस्त्यावर फ्लेक्स लावण्यासाठी होणारे भांडण, या फ्लेक्समुळे शहरात अनेक हाणामाऱ्या होतात. अनेक फ्लेक्सवार कोपरगावने पाहिले आहेत. अजूनही हे फ्लेक्स कोणाच्या आशीर्वादाने बिनदिक्कत कुठेही कसेही लावले जातात. मोठमोठाले महाकाय फ्लेक्सने कोपरगाव शहराचे विद्रुपीकरण होत आहे. या फ्लेक्समुळे अनेक अपघात होत आहेत. या फ्लेक्समुळे अनेक व्यापाऱ्यांना आपल्या व्यापारास अडथळा होत आहे. या सर्व गंभीर गोष्टींची प्रश्नांची सोडवणूक कोपरगावचे कोपरगावचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजूनही करू शकले नाहीत. वारंवार अनेक बातम्या प्रसारमाध्यमांनी दिल्या, परंतु सपशेल डोळेझाक कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि काही अधिकारी करत आहेत. तुटपुंज्या फ्लेक्स वसुलीमुळे हे गैरप्रकार सुरू आहेत. या फ्लेक्स लावण्यासाठी पालिकेकडून कोणतीही नियमावली अजूनही करण्यात आली नसून कोणाही कोणीही कुठेही कोणत्याही साईजमध्ये फ्लेक्स लावा असा प्रकार सध्या कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे. यामागे कोणता अधिकारी या गैरप्रकाराला थारा देत आहेत, ह्यात कोणाला किती चिरीमिरी दिली जात आहे हे मुख्याधिकाऱ्यांनी जाणून घेणे गरजेचे आहे.
कोपरगाव नगरपालिकेमार्फत सुरू असलेले अनेक निकृष्ट कामे व झालेली कामे पालिका प्रशासनाने तपासली आहेत का? पूर्णवेळ बांधकाम अभियंता पालिकेकडे आहेत का? असेल तर तपासणी झाली आहेत का? अनेक समस्या निर्माण झाल्या असून अधिकारी मात्र आपल्या जागेवर नाहीये. कधीही संबंधित अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये गेले असता अधिकारी जागेवर दिसून येत नाही. अशा अनेक तक्रारी सध्या नागरिकांकडून येत आहेत. म्हणूनच या निमित्ताने पुन्हा एकदा बोलावे वाटते की कोपरगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी या अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवणे गरजेचे झाले आहे. कारण अधिकाऱ्यांवर अंकुश नसल्याकारणाने, धाक नसल्याकारणाने हे अधिकारी आपला मनमानी कारभार करत आहे. म्हणून लोकप्रतिनिधींनी या सर्व अधिकाऱ्यांवर या प्रश्नांची उत्तरे विचारली पाहिजेत. वारंवार लोकप्रतिनिधी याबाबत त्यांनाही याबाबत सांगितले असता अजूनही लोकप्रतिनिधींनी या अधिकाऱ्यांकडे लक्ष दिले नाहीयेत. त्यामुळे सध्या असे म्हणावे वाटते की कोपरगाव तालुक्यात चालले तरी काय, आपल्या कोपरगाव शहरात चालले तरी काय. अजूनही बऱ्याच समस्या प्रशासनाच्या अजूनही अनेक तक्रारी असून प्रशासन मात्र फक्त बघाची भूमिका घेत आहेत. असो, आता तरी सर्व प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी या गंभीर विषयाकडे लक्ष घालून आपल्या सर्व अवैध व्यवसाय, अवैध गोष्टी थांबवाव्यात. प्रेक्षकांनो, आपणही आपल्या काही समस्या, काही प्रश्न असेल तर आम्हाला कळवा, आपण त्याबाबत व्हिडिओ बनवू. आपल्या काही सूचना असेल तर आम्हाला त्या कळवा. आपल्या कमेंट या व्हिडिओच्या मार्फत आम्हाला कळवा व हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. आमचे डी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील विषयासोबत डी न्यूज वेदवर्तमानाचा या माध्यमातून.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.